आहे की जिथे माणसाला घाम येतो तिथे पाण्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण कमी असतं, मॅग्नेशियमचं प्रमाण कमी असतं आणि जिथे सोडियमचं प्रमाण जास्त असतं आणि जिथे माणसाला घाम येत नाही, म्हणजे आता हा एरिया, तर इथे तुम्हाला घाम येत नाही, उन्हामध्ये गेला तर घाम येत नाही कारण ते घाम आलेला असतो तो हवेमध्ये जिरून जातो.
सर सरांना विचारा की आवाज आवाज कसा आहे? आहे ना?
तर तिथे तुमचं अं, सोडियमचं प्रमाण कमी असतं आणि कॅल्शियम मॅग्नेशियम जास्त असतं. आणि एक लक्षात घ्या मित्रांनो की तुमचा जो प्रश्न आहे ना तो प्रश्न क्षारांमुळे कधी नव्हता, कधी नाहीये. तुमचा प्रश्न जो आहे ना तो त्याचा चिकटण्याचा गुणधर्म आहे, हे पहिलं लक्षात घ्या. तर आपण काय सोडवण्याचा प्रयत्न करतो, तर आपण तो चिकटण्याचा गुणधर्म काढण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला आणि शंभर टक्के आपण त्याच्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. मग हे वॉटर कंडिशनर जे बघतोय हे तुम्ही काय काम करतं, तर याचं प्रमुख त्याचं काम एकच आहे की याच्यामधनं पाणी जातं. याच्यामध्ये तुम्हाला असं वाटतं की याच्या आतमध्ये काही फिल्टर असतील, हे असतील, तर असं नाहीये. हे पूर्णपणे रिकामं युनिट आहे. याच्या आतमध्ये हा जो कॉपरचा पाईप आहे हा पूर्ण रिकामा आहे. त्याच्या बाहेरून आपण जे काही केलंय ते केलेलं आहे. आता हे सोपं करण्यासाठी एक उदाहरण देतो. तर या हॉटेलमध्ये असेल, बाहेरच्या ठिकाणी असेल, आपण काय करतो की आपण, अ, त्याचा चिकटण्याचा, अ, आपण, अ, जेवण गरम करण्यासाठी आपण मायक्रोवेव्ह ओव्हन वापरतो किंवा गावामध्ये इंडक्शन कुकर वापरतात. तर इंडक्शन कुकरमध्ये स्टीलची ताटली गरम होते आणि मायक्रोवेव्हमध्ये जेवण गरम होतं. पण या दोन्हीमध्ये ना आपल्याला लायटर लागत नाही, आपल्याला जाळ दिसत नाही. मग असं का होतं? तर त्याचं कारण एवढंच आहे की तो ते जे इंडक्शन वेव्हज आहेत, आता प्रत्येकाकडे मोबाईल आहे, मोबाईलवरनं आपण जगामध्ये कुठेही बोलू शकतो, व्हॉट्सअपच्या माध्यमातून बोलतो. तर त्याच्यातनं काय होतं की तुम्ही त्या ज्या लक्ष-, सूक्ष्म लहरी असतात, आता या मोबाईलवरनं मी ज्यावेळी बोलतो त्यावेळी त्या टॉवरला जातात, टॉवरवरनं तुमच्याकडे येतात आणि आपण बोलतो. तर डोळ्यांना दिसत काही नाही, वायर नाही, काही नाही, तर त्या अतिसूक्ष्म लहरी असतात. तशा अतिसूक्ष्म लहरी आपण याच्यामध्ये तयार केल्या आणि त्याच्या माध्यमातून आपलं कॅल्शियम आणि मॅग्नेशियम याचा चिकटण्याचा गुणधर्म नाहीसा होतो. पुन्हा एकदा पुन्हा तेच रिपीट सांगतो, एक लक्षात घ्या, क्षार आपला प्रश्न कधी नाहीये. आपला प्रश्न थोडा हवा, आपला प्रश्न जो आहे ना तो त्याचा चिकटण्याचा गुणधर्म आहे आणि तो आपण या माध्यमातून काढणार. आपल्याला फायदे काय काय होणार आहेत, तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे ज्याच्यासाठी आपण सगळे जमलोय तो म्हणजे आपली पांढरी मुळी चालत नाही, तो तुमचा फायदा झाला.
कमी कर, कमी कर, कमी कर.
आणि दुसरा फायदा म्हणजे तुमची जमिनीचा चिकटपणा आहे तो कमी कमी होत जातो. आता याच्या ठिकाणी तुम्हाला एक उदाहरण देतो. एक देवकाते नावाचे शेतकरी आहेत, त्यांचं शेती आहे, अ, तावशीला, पंढरपूर तावशीला. तर त्याच्यामध्ये त्यांनी चार हजार सातशे टीडीएसचं पाणी वापरतात. मग तुमच्या सगळ्यांचं पाण्याचं जमिनीचा टीडीएस पण आता वाढत वाढत चाललाय, जमीन चिकट होते, जमिनीचा टीडीएस वाढतोय. तर देवकाते साहेबांचा जो टीडीएस आहे तो सात वर्ष, म्हणजे पाणी वापरत असेल दहा पंधरा वर्ष, वॉटर कंडिशनर सात वर्षापासून वापरतायत, तर त्यांचा टीडीएस फक्त चारशे राहिलेला आहे जमिनीचा.
म्हणजे दहा टक्के पण म्हणता येणार नाही, आठ टक्के एवढा कमी राहिलाय. असं का होतंय? तर वॉटर कंडिशनरच्या माध्यमातून ते क्षार जे असतात ना ते आपला चिकटण्याचा गुणधर्म सोडून देतात आणि ते बरोबर राहतात. त्यामध्ये एक अतिशय देशी गावठी उदाहरण सांगतो. असं पकडा की तुम्हाला सरकारने बंदुका दिल्यात की आता बिबटे येतात, जनावर येतात, तुम्हाला बंदुका दिल्या, पण सरकार तुम्हाला गोळी द्यायला विसरलं तर तो बंदुकीचा तुम्हाला काही उपयोग नाही. तसंच याच्यामध्ये तुमचा क्षार जे आहे ते तुमची बंदूक आहे आणि चिकटण्याचा गुणधर्म त्याची गोळी आहे. आपण क्षारांना काढू शकतो का? नाही काढू शकत, कारण आपल्याला दिवसाला आता कोचरे साहेबांकडे जे पाणी वापरलं जातं त्यांना दिवसाला ऐंशी नव्वद हजार लिटर पाणी तासाला लागतं आणि आठ तास तुमच्याकडे लाईट असते, म्हणजे तुम्ही जवळजवळ आठ लाख लिटर पाणी वापरता. एवढ्या मोठ्या प्रमाणावर ट्रीटमेंट करण्यासाठी जसा सँड फिल्टर असतो तर सँड फिल्टर काय करतो की तो तुमचं पाण्यामधले सगळा काडी कचरा काढून टाकतो. आणि हे जे मशीन आहे हे मशीन अतिशय जादू म्हणता येईल याची याच्यामध्ये, कारण आता ते अनुभव सांगणार आहेत. तर आपण एक काम करूया, कोचरे साहेबांना बोलूया आणि त्यांच्याकडनं त्यांचा अनुभव जरा ऐकूया. कोचरे साहेब, आपण येऊन आपल्या अमूल्य जरा अनुभव सांगा.